नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. पातूर तहसीलचे नायब तहसीलदार यांना धमकी दिल्याप्रकरणी आले अंगलट. कर्तव्यदक्ष नायब तहसीलदार बळीरामजी चव्हाण यांनी मायभूमीसोबत दिलेली प्रतिक्रिया.
नायब तहसीलदार पातूर जिल्हा
मायभूमी न्यूजसाठी प्रल्हाद गवई, पातूर, अकोला.
गेल्या 1.5 वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या 1.5 वर्षात अवैध मुरुम वाळू उत्खननावर करणाऱ्या इसमावर अनेक कारवाई आम्ही केलेल्या आहेत. दिनांक 7 एप्रिल रोजी मी मौजे नवेगाव येथे चक्रधर स्वामी महाराजच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. परत येताना अंबाशी या गावामध्ये चरणगाव रस्त्यावर अवैध वाहतुकीचे, मुरुम वाहतुकीचे ट्रॅक्टर दोन मला मिळून आले. मी एकटा असल्यावरही मी त्यांना त्या वाहन चालकाला चाब्या मागितल्या. एका वाहन चालकाने माझ्याकडे चाबी देऊन तो पळून गेला. दुसरा वाहन चालक तसाच पळून गेला आणि दोन ट्रॅक्टर तिथे उभे होते आणि मी सुद्धा एकटाच उभा होतो. ही माहिती मी वरिष्ठांना दिली. वरिष्ठांनी पोलीसला पाठवले. पोलीसची गाडी आली होती आणि तहसीलची गाडी ड्रायव्हरसह तहसीलदार साहेबांनी पाठवली. त्यानंतर मी ते कारवाई, ते ट्रॅक्टर पातूर पोलीस स्टेशनला येथे लावून दिले. सदर इसमांनी ज्या ज्या ट्रॅक्टरवाले, ज्या ट्रॅक्टर मालक होते त्यांनी दंडात्मक कारवाई, दंड भरून ती ट्रॅक्टर सोडून घेतली. दिनांक 21 तारखेला त्या संबंधाने माझ्या कॅबिनमध्ये अरविंद पाटील वानखडे प्रहार यांनी सचिन निमकाळे व इतर सहकारी 4 ते 5 यांना माझ्या दालनात पाठवले आणि ड्रायव्हरविषयी वाद करून, ड्रायव्हर बा हा बोलतो, जास्त बोलतो, शिवीगाळ करतो, त्या विषयावरून संभाषण सुरू केले. त्यातले एकाने मला अरविंद पाटील बोलतात, फोनवर बोलतात म्हणून त्यांनी मला फोन दिला. त्या फोनवर मी अरविंद पाटील यांच्याशी बोललो. त्यांनी त्या ड्रायव्हरविषयी विचार, ड्रायव्हरविषयी माहिती घेतली आणि मला ते सोडून, त्या ड्रायव्हरचं सोडून मला मग अवकातीत राहायचं, तहसीलदारांना अवकातीत राहायचं, माजले झाले, भोसडीचे हो, भडवीचे हो, पप्पाची तक्रार, लवळे हो इत्यादी गलिच्छ शिव्या देऊन तो ड्रायव्हर 24 तासात बदला, तो दिसला, ड्रायव्हर जर दिसला गाडीवर तहसील पेटवून देईल, तहसीलदारला पेटवून देईल, गाडीवर चटके देईल तहसीलदाराच्या, तुला जाळील, तुमची गाडी जाळील इत्यादी अवाच्य एकदम असभ्य अवाच्य शिव्या, खालच्या स्तरातील शिव्या दिल्या आणि त्याचं रेकॉर्डिंग त्यांनी ते करून ते रेकॉर्डिंग व्हायरल केलेलं आहे. व्हायरल करून ऑडिओ क्लिप व्हायरल करून माझी सामाजिक मानहानी केलेली आहे, माझी बदनामी त्यामुळे झालेली आहे. त्यामुळे मी कायदेशीर कारवाईकरता पोलीस स्टेशन पातूर येथे वरिष्ठांच्या मार्गदर्शनात रिपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे आता त्यांच्यावरती कारवाई, कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. आरोपी अटक झालेला आहे. एक आरोपी अटक झालेला आहे, अरविंद पाटील वानखडे त्याचं नाव आहे. तो सध्या आता मॅजिस्ट्रेट MCRमध्ये आहे. बाकी इतर आरोपी अद्याप मिळून आलेले नाही आहे.